नमस्कार. सायली ही किचनमध्ये जेवण करत असते आणि बाहेर बघते तर काय, प्रताप हा काहीतरी शोधत आहे, इकडे तिकडे रापत आहे, पण त्याला काही सापडत नाही. आता सायली विचार करते, बाबा नेमकं काय शोधता येईल, त्यांना काय हवं असेल, काहीतरी महत्वाचं त्यांचं गायब झालेलं दिसतंय म्हणून ते शोधत आहेत. त्यांना एवढं राबून सुद्धा मिळत नाही, आपल्याला जाऊन त्यांची मदत करावी लागेल असा सायली विचार करते. आणि मदत करण्याच्या हेतूने आता सायली प्रतापकडे जाते आणि म्हणते, बाबा तुम्ही नक्की काय शोधताय सांगा ना, मी शोधून देते तुम्हाला. त्यावर प्रताप काही न बोलता शोधाशोध करत असतो. त्यावर सायली म्हणते, तुम्ही तुमची डायरी शोधताय का की पुस्तक? त्यावर प्रताप म्हणतो, काय पुस्तक आणि डायरी, त्याचं मी काय करणार, मला दिसतं थोडी, मी दोन डोळ्यांनी बघत नाही, मला चार डोळे लागतात बघायला, वाचायला. आता सायलीच्या लक्षात येतं प्रतापला काय हवं आहे तर चष्मा, कारण प्रतापने हे कोड्यात सांगितलेलं असतं. आणि हे सगळं वरून आता बघत असतो तो अर्जुन. शिडीवरून बघणारा अर्जुन हसत असतो, कारण प्रतापने वेंधळ्यासारखा तो चष्मा आपल्याच डोक्यावर अडकवून ठेवलेला असतो. सायलीला तो दिसलेला असतो आणि सायली म्हणते, बाबा थोडं वागताय का? त्यावर प्रताप गपचूप वागतो. त्यानंतर सायली तो डोक्यावरचा चष्मा काढते आणि प्रतापच्या हातात देते आणि म्हणते, हा घ्या चष्मा. आता हा घ्या चष्मा म्हटल्यावर प्रताप आता सायलीकडे बघत असतो आणि बोलतो, बघा हे असं आहे ना, काकेत कळसा आणि गावाला वळसा. तर इकडे आता अर्जुन आणि सायली रूम मध्ये असतात. तेवढ्यात चैतन्यचा अर्जुनला कॉल येतो. आता चैतन्य म्हणतो, अर्जुन अरे एक आनंदाची बातमी आहे, तुला माहिती आहे का, आपल्याला कोर्टाने तशी परमिशन दिलेली आहे, प्रियाची आपण एकदम मानसोपचार तज्ञाकडून चौकशी करू शकतो. त्यावर आता अर्जुन खुश होतो. आता चैतन्य म्हणतो, मग मी एक काम करतो, आपण लगेच रविराज सरांना तशी नोटीस पाठवूया. आता इकडनं ह्या लोकांनी नोटीस पाठवलेली असते, तर इकडे रविराज, नागराज आणि प्रिया हे समोरासमोर बसलेले असतात. तेवढ्यात त्यांची नोटीस होते. आता नोटीस बघून रविराज नोटीस खोलतो आणि बघतो तर काय, अर्जुनने पाठवलेली नोटीस असते. आता रविराज वाचून दाखवतो, म्हणतो ही नोटीस पाठवली अर्जुनने, प्रियाची चौकशी करायची म्हणत होता आणि आपण असं बोललो होतो ना, प्रियाचं मानसिक संतुलन ठीक नाही आहे, त्यामुळे आपण चौकशीला नकार दिला होता, पण त्याने तशी चौकशी करण्यासाठी कोर्टात दाद मागितली आणि मानसोपचार तज्ञाकडून आता प्रियाची चौकशी होणार आहे आणि त्या चौकशीला आपल्याला जावंच लागेल, कारण त्याने तशी कोर्टात ना परमिशन मागितलेली आहे. आता हे ऐकल्यावर प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो. आता प्रिया म्हणते, बाबा तुम्ही काहीही करा पण मी काही चौकशीला जाणार नाही. एक गोष्ट लक्षात घ्या बाबा, मी काहीही केलेलं नाही. त्यावर रविराज म्हणतो, बेटा तू काही केलं नाहीस तर घाबरू नकोस, तुझा बाप सुद्धा एक वकील आहे. आता मी वकील असून जर तू काही न करता तुला कोणी गुरफटलं तर मी गप्प बसणार नाही. आता प्रियाला वाटतं आपल्या पाठीशी कोणतरी आहे, त्यामुळे प्रिया आता बिंदास्त असते आणि ती कोर्टात येते. आता अर्जुन तिला उलट सुलट प्रश्न विचारतो. आता प्रिया खूपच गोंधळते. आता अर्जुन प्रियाला कसे आणखी प्रश्न विचारून गोंधळात टाकेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.